आपण पाहत आहात Satyadarshan News.
पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी आमदार प्रणिती शिंदेच्या कामाचे केले कौतुक. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी बुधवारी सायंकाळी 5 वाजता काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या जनवात्सल्य या निवासस्थानी भेट दिली. यावेळी प्रकाश येलगुलवार, विजय साळुंके, प्रशांत बडवे, मोहन डांगरे, अविनाश महागावकर, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, ग्रामीणचे सुरेश असापुरे, शहराध्यक्ष चेतन नरोटे ही नेते मंडळी आत उपस्थित होती. तब्बल अर्धा तास आतमध्ये त्यांनी चर्चा करत चहा घेतला. त्यानंतर ते जेव्हा बाहेर आले तेव्हा माध्यमांनी त्यांना घेरले. भेटण्याची प्रतिक्रिया विचारली. पालकमंत्री पाटील म्हणाले, 88व्या नाट्य संमेलनावेळी सुशीलकुमार शिंदे हे स्वागत अध्यक्ष होते. त्या संमेलनाला मी आलो होतो. आता 100व्या विभागीय नाट्य संमेलनाच्या मी स्वागताध्यक्ष आहे. सुशीलकुमार शिंदे हे चांगले कलाकार आहेत. अशा मोठ्या व्यक्तीला निमंत्रण देणे हे गरजेचे असून त्यासाठी मी आलो आहे, असे सांगत भारतीय जनता पार्टीकडून कोणतीही ऑफर आम्ही दिलेली नाही किंवा दिल्याचे ऐकले नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे हे अतिशय सुसंस्कृत असे कुटुंब आहे. आमदार प्रणिती शिंदे या धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत. त्या जनतेसाठी कायम काम करतात, भांडत असतात. जर त्या भाजपमध्ये आल्या तर स्वागतच, पण आम्ही या भेटीदरम्यान कोणतीही भाजपमध्ये येण्याची ऑफर त्यांनी दिली नाही, असे स्पष्ट पालकमंत्र्यांनी सांगितले.
88व्या संमेलनानंतर आता 100रावं पुन्हा सोलापूरला आहे. म्हणजे राज्यात 6 ठिकाणी 100रावं आहे. पिंपरी चिंचवड आत्ताच झालं, तसं सोलापूरला आहे. त्या संमेलनाला 27 तारखेच्या उद्घाटनाला त्यांनी स्वतः, ते खूप चांगले कलाकार, अनेक महाविद्यालयीन जीवनात त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतलेला, 88वा नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष होते, म्हणून आम्ही निमंत्रण द्यायला आलो होतो की तुम्ही 27 तारखेला उद्घाटन त्याला यावं. या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय विषय नाही.
दादा, खरं तर आता आज सकाळपासून आपण देखील पाहिलं असेल की सुशीलकुमार शिंदे यांनी असं जाहीरपणे वक्तव्य केलेलं आहे की मला भाजपकडून ऑफर आलेली आहे. 2019ला त्यांनी असंच विधान केलेलं होतं. कसं पाहतो पक्ष याकडे?
नाही, असं आहे की अधिकृतपणे तर 19लाही नाही आणि आताही नाही, कोणी त्यांना ऑफर दिली नाही. शेवटी नात्याच्या आधारे, रिलेशनच्या आधारे, हाय सुशीलजी येणार की नाही किंवा मुलीला जरी पाठवणार की नाही असं कोणी म्हटलं असेल. नितीनजी गडकरींसारखे आमचे नेते आहेत, ते जगनमित्र आहेत. आत्ताही अनेक आठवणी त्यांनी गडकरींच्या काढल्या, तर त्यातले समजा कोणी म्हणाला असेल तर ती काय राजकीय भेट म्हणता येणार नाही किंवा ती काय राजकीय ऑफर म्हणता येणार नाही. राजकीय भेट ही तुम्हाला वर्षानुवर्ष कळत नाही कधी झालेली, इतकी ती गुप्त असते.
त्यांनी असं म्हणलं
दादा, खरं तर पण एक एक मिनिट
इतक्या इतक्या जाहीरपणे मी आलो आणि सगळे नाट्यसंमेलनाचे पदाधिकारी बरोबर घेऊन आलो. हे प्युअरली नाट्यसंमेलनाचा विषय होता. जेव्हा केव्हा त्यांची राजकीय भेट होईल, माहीत नाही होईल की नाही, त्यावेळेला तुम्हाला कधी कळणार पण नाही.
पण दादा, खरं तर प्रणितीताई या खूप तरुण तडफदार आहेत आणि नेतृत्व क्षमता चांगली आहे, कारण 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. असे नेते आपल्याकडे.
आज आमच्या प्रदेश अध्यक्षांसहित प्रवीण दरेकरांसहित सगळ्यांनी जसं म्हटलं की सुशीलकुमार शिंदेसारख्या काही फॅमिलीज या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की ज्यांच्यावर कधीही कोणी शिंतोडे उडू नये. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई पण आहे की ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत. तर अशी सुसंस्कृत फॅमिली, अशा आक्रमक प्रणितीताई त्या भारतीय जनता पार्टी झाल्या तर आम्ही स्वागतच करू. पण अशी कुठलीही ऑफर ना BJPने दिली किंवा अशी कुठलीही इच्छा ना त्यांनी व्यक्त केली.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.